नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव, स्वागत आहे तुमचे C S C Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती RTE संदर्भात नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट सगळ्यात पहिल्यांदा भेटत राहतात. त्या तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा भेटण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स सगळ्यात पहिल्यांदा भेटत राहतील. मित्रांनो, RTE Admission कागदपत्रांच्या नावाखाली नाकारला जातोय विद्यार्थ्यांचा प्रवेश. अठरा कागदपत्रांची मागणी जी आहे ते शाळा करत आहेत. काय प्रकरण आहे सविस्तर पाहूया. काही शाळा कागदपत्रांचे कारण देत पालकांची पिळवणूक करत आहेत, विद्यार्थ्यांचा प्रवेश नाकारत आहेत. पुण्यातील एका नामांकित शाळेत असंच काहीसा प्रकाश प्रकार उघडकीस आलेला आहे. सविस्तर बातमी काय आहे हे पण पाहूया. आर्थिक दुर्बल व वंचित घटकातील मुलांना RTEच्या माध्यमातून स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा, प-, खासगी पोलीस कल्याणकारी शाळा, महापालिकेच्या स्वयं अर्थसहाय्यित शाळांमध्ये प्रवेश दिला जातो. त्यासाठी शाळा सुरू होऊन दीड महिन्यानंतर का होईना प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र काही शाळा कागदपत्रांचे कारण देत पालकांची पिळवणूक करत विद्यार्थ्यांचा प्रवेश नाकारत आहेत. पुण्यातील सेनापती बापट रस्त्यालगतच्या एका नामांकित शाळेत असाच काहीसा प्रकार उघडकीस आला आहे. RTE प्रवेशासाठी शिक्षण विभागाने कागदपत्र तपासणीसाठी पडताळणी समिती स्थापन केलेली आहे. या समितीकडून कागदपत्र तपासली जातात. मात्र प्रवेशासाठी लागणाऱ्या कागदपत्रांसह इतर कागदपत्रांची मागणी शाळेकडून केली जात आहे. तसेच कागदपत्राच्या नावाखाली विद्यार्थ्यांचा प्रवेश नाकारला जात असल्याच्या तक्रारी पालकांनी केल्या आहेत. पालकांनी शिक्षण विभागाकडे सुद्धा शाळांच्या तक्रारी केल्या आहेत. त्यामुळे सामान्य नागरिकांच्या RTE प्रवेशाच्या समस्या कोण सोडवणार असा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे. या शाळेकडून जिल्हा परिषदेचे हमीपत्र, ज-, जिल्हा परिषदेचे पत्र, हमीपत्र, शाळेचा प्रवेश अर्ज, शाळेचा मेडिकल रिपोर्ट, विद्यार्थ्यांचा जन्म दाखला या कागदपत्रांसह विद्यार्थ्यांचे वैद्यकीय प्रमाणपत्र, विद्यार्थ्याचे आधार कार्ड, विद्यार्थ्याचे जातीचे प्रमाणपत्र, विद्यार्थ्याचे रिपोर्ट कार्ड, पालकाचे जात प्रमाणपत्र, पॅन कार्ड, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, भाडे करारपत्र, रेशन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना, लाईट बिल, रहिवासी प्रमाणपत्र, गॅस बुक यांसारख्या एक ना एक अनेक कागदपत्रांची मागणी केली जात आहे. त्यामुळे पालक त्रस्त झाले असून शिक्षण विभागाकडे तक्रार केली आहे. मात्र तिथे देखील निराशाच पदरी पडली आहे. कागदपत्राच्या नावाखाली मला शाळेकडून अठरा कागदपत्रांच्या नावाची यादी देण्यात आली. पालकांचे जात प्रमाणपत्र असताना मुलाचे जात प्रमाणपत्र देण्याची मागणी करण्यात आली.
शेड्यूल कास्टमध्ये येत असून उत्पन्नाचे प्रमाणपत्र मागितले जात आहे. यादीमध्ये दिलेली कागदपत्रे दोन तासात जमा करा, अन्यथा विद्यार्थ्याचा प्रवेश रद्द करण्यात येणार असल्याचे सांगितले जात आहे. तसेच शाळेकडे सादर केलेले कागदपत्र परत शाळेने आम्हाला परत दिले असून मुलाचा प्रवेश नाकारला आहे, असे वैशाली भोसले ह्या जे पालक आहेत त्यांचं म्हणणं आहे. असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.